अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला 13 डिसेंबर ते 18 डिसेंबर मल्हारी मार्तंड घटस्थापना या काळामध्ये देवपूजा करावी की नाही करावी याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण खूप जणांचं बघितलं, मी खूप जणांनी घट बसवलेच नाही, कोणाकोणाला माहित नाही, कोणी कोणी बसवायला लाजत होते आणि बसायला त्यांना कंटाळा आला. काही काही जणांना त्यांच्या घरामध्ये खंडोबा आहे तरी पण त्यांनी घट नाही बसवले, असे खूप जण आहे. असं करू नका. आपली देवी, आपल्या देवघरामध्ये मुख्यत्वे करून देवी आणि खंडोबा दोन मुख्य आहे. आपण देवीचे कसे नवरात्र करतो तसेच खंडोबाचे पण 5-6 दिवसाचे नवरात्र असतात. घटस्थापना नवरात्र करायला पाहिजे. खूप जण आता मला कॉल केले, भरपूर जण माझ्या घरी भेटायला येत असतात, तर त्यांना मी विचारलं की तुम्ही घट बसवले का? ते नाही म्हटले, दादा आम्ही नाही बसवले. तुम्ही एवढं पण बिझी नका होऊ. आपली घटस्थापना, आपला कुलाचार कुलधर्म पाळायला पाहिजे. खूप जण म्हणतात मग आम्ही खूप सेवा करतो, खूप पारायण करतो, पण आमचं कामच नाही होत. कसं काय काम होणार आहे? तुम्ही जर कुलधर्म कुलाचार जर नाही केला कसं काय काम होणार आहे? म्हणून आता ज्यांनी नाही बसवले असेल त्यांनी आता फोटो तरी मांडा आणि फोटोला हार असेल, अखंड दिवा असेल, ते तेवढं तरी करायला पाहिजे. हे कळकळीची विनंती आहे. आता ज्यांची मल्हारी सप्तशती मल्हारींचं त्यांनी घट बसवले असेल त्यांनी काय करायचं? पूजा करायची की देवपूजा? अवश्य देवपूजा करावी, देवपूजा अवश्य करा. आणि देवपूजा जेव्हा आपलं घट बसवलेले आहे समोर मल्हारी मार्तंडाचे, त्यांना हळद व्हायची, त्यांना गंधाक्षता फुल व्हायचं, पंचोपचार साधी पूजा पण करू शकता. आणि आपले घरचे जे देव असेल, देवीचा टाक असेल, बाकीचे देव असेल, त्यांची नित्य जशी पूजा करतो त्याप्रमाणे पूजा करावी. पूजामध्ये खंड ठेवू नका. चंपाषष्ठी म्हणजे 13 डिसेंबर ते 18 डिसेंबर पर्यंत कंटिन्यू आपण जसं पूजा करतो तशी पूजा कंटिन्यू करायची. खूप जणांच्या घरी परंपरा नसेल पूजा करायची, पण देव जे घट बसवतो आपण एकच देव घट बसवतो, बाकीचे देव घट बसवत नाही. ज्या घरामध्ये पूजा करत नाही, पूजा केल्याशिवाय जेवण करत नाही, अशी पण परंपरा आहे, पाणी पण घेत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये खूप जणांना काय होतं, मग देव घट बसले त्यांना 5 दिवस मोकळं होऊन जातं, मग ते पूजाच करत नाही. त्या गोष्टी करू नका. देव घट बसले तरी पण आपल्या देवघरातली पूजा अवश्य करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.